हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे शुक्रवार. तर आता सकाळ स्वयंपाक वगैरे सगळी कामावरून झालेले आहेत आणि आज खीर बनवायची. तर हा नारळ आहे तो काल फोडलेला होता, अजून एक फोडायचा आहे आणि चुलीवरती खीर बनवायची.
Wow.
आता खिरीचा जो व्हिडिओ आहे तो उद्या टाकेल.
हम्म.
आज आज आमचं जुनं घर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हं? काय नाही नाही खपली गव्हाची खीर जी चुलीवरती चढून आता जान्हवीच्या बड्डेच्या वेळी चूल तिथनं काढलेली, आता परत तिथं चूल डबल लावायची, त्यामुळं चुलीवरती जे परत काय बनवलंच नव्हतं, थोड्या दिवस बनवलेलं.
नाही.
आता बारा वाजलेले आहेत, माझे सगळं घरातली सगळी कामं झालेली आहेत. तर आज आमची लेकरं शाळेला गेलेली नाहीत, त्यांनी आज सुट्टी घेतलेली. आज हाफ डे पण होता, म्हणजे मंथ एंडिंग, तर आज गेलेली नाहीत ती. आणि सकाळचं आता आवरून झालेलं आहे माझं स्वयंपाक, भांडी, फरशी. आज फरशी लवकरच पुसलेली, कारण मुलं शाळेला नसली की मग सकाळचा वेळ मिळतो. आणि इथं नारळ आणलेले आहेत. असं दुकानात नारळ घ्यायला गेलं तर आता तीस रुपयाला, काल आणलेला होता तो तीस रुपयाला एक होता. आणि असं घरगुती इथं ज्यांच्या दारात वगैरे नारळ आहेत ना त्यांनी प पंधरा रुपयाने एक दिलेला होता. तर पाच सहा नारळ एकदाच आणलेत. तर सकाळची देवपूजा वगैरे रांगोळी काढून झाल्यानंतर मग नंतर स्वयंपाक केला. अगोदर झाडून फरशी पुसून घेतली, मग देवपूजा, रांगोळी आणि मग स्वयंपाक करून घेतला. नंतर मग स्वयंपाक झाला की मग भांडी, किचन आवरलं. तर आता उन्हाळा भरपूर जाणवायला लागला आहे, त्यामुळे ह्या वातावरणात सगळे जरा आजारी पडतात, कारण सकाळची थोडीफार गार हवा म्हणजे थंड थोडी जाणवते आणि दिवसभर अगदी कडक ऊन, त्यामुळं असं दोन्ही मिक्स असल्यामुळं आणि वातावरण बदललं, हवामान चेंज झालं की ते आपल्या शरीराला पण सूट व्हायला टाईम जातोय, मग सर्दी वगैरे असं होतंय. तर आज जेवणामध्ये तर पातळ भाजीला काय नव्हतं, तर मटकीच्या डाळीची आमटी केलेली आणि गवारीची शेंग थोडी होती, एकदा केलेली आणि थोडी राहिलेली होती. आज शुक्रवार आहे, तर शुक उद्या शनिवारी बाजार असतो, तर आज बऱ्यापैकी भाजीपाला संपलेला आहे फ्रीजमध्ये. आता काही फक्त गाजर काकडी सोडलं तर काहीच शिल्लक राहिलेलं नाही. कोथिंबीरसुद्धा संपलेली होती, अगदी थोडीशी राहिली. तर गवारीची शेंग करून घेतली आणि नंतर चपात्या बनवून घेतल्या. आणि कोशिंबीर आज करायची होती. दही दही असते लावलेलं, तर उन्हाळा म्हटल्यानंतर रोजच लावतो.
आणि जेवण बनवत बनवत पण म्हणजे स्वयंपाक बनवत बनवून झाला की परत कोशिंबीर करायची आणि मग लगेच जेवायला द्यायचं. जेवण सकाळचं जेवण पण आमच्यात लवकर असतं. तर रात्रीची थोडीशी पावभाजी उरलेली, तर मुलांचा नाश्ता तोच होता आज, त्यांनी तीच पावभाजी आणि पाव पण शिल्लक होतं. तर ह्यांना चहा आणि पाव आवडतात, तर त्यांनी ते खाल्लं आणि मुलांनी पावभाजी खाल्लेली होती. तर इथं मी गाजर खिसून घेतलं, काकडी पण खिसून घेतली आणि थोडीशी कोथिंबीर नव्हती आता संपलेली होती. यामध्ये बीट असेल तर ते पण खिसून घातलं तर चालतंय. आणि अजून आता कांदा टोमॅटो हे पण घालतो, पण आज फक्त मी एवढंच घातलेलं आहे, काकडी आणि गाजर. आता दही हे कालचं आहे शिल्लक राहिलेलं, ते आधी संपवावं म्हटलं. त्यामध्ये थोडीशी साखर आणि काळं मीठ टाकलेलं आहे. अशी कोशिंबीर किंवा आपण सरबत करतो ना, त्यामध्ये असं आपल्या नेहमीच्या मिठापेक्षा तुम्ही ती सैंधव मीठ किंवा लाल मीठ असतं ते टाकायचं, त्यानं चव थोडी अजून वाढते. ह्याला आता वरून फोडणी दिली तरी अजून चांगली लागते. थोडीशी मोहरी तेलात टाकून एखादी मिरची कट करून त्यात टाकायची आणि असा तडका दिला ना ही कोशिंबीर अजून छान लागते. पण आता मला वेळ नव्हता तेवढा, मी फक्त आहे असं एवढं टाकलं आणि मग जेवायला दिलं. तर ही कारळाची चटणी, कारळाची चटणी करून बघा नक्की, खूप छान लागते आणि आपल्या केसांसाठी सुद्धा ती चांगली. तर ही गवारीची शेंग, डाळीची आमटी आणि हे कोशिंबीर. तर असं होतं आजचं जेवण. तर मटकीच्या डाळीची ही आमटीसुद्धा छान लागते. डाळ थोडीशी भाजून घ्यायची आणि नंतर ही भाजी करायची. तर आज मुलांच्या टिफिन बॅगा, स्कूल बॅगा हे सगळं धुवून टाकलेलं होतं. तर आता हे बघा, असे चिनी गुलाबाचातलाच वेगळा प्रकार आहे, असं फुलांचं झाड छान भरपूर अशी ह्याला फुलं आलेली होती. तर आता बघा दुपारच्या बारा सव्वा बारा झालेले आहेत, भरपूर ऊन पडतंय. तर आता गहू सडायला नेलतं सासूबाईने तिकडच्या घरी, उकळ आहे ते तिकडं, इथं बसवलेलं नाही. खरं ह्या घरात पण बसवायला पाहिजे होतं कुठं तर ॲडजस्ट करून, कारण उकळाची गरज पडते. तर मग उकळात काय करायचं असेल तर मग आम्ही इकडं येतो, म्हणजे आता जास्त वापर होत नाही, गहू सडायचं वगैरे असेल तरच उकळाकडे येतो, नाहीतर मग खलबत्त्याचा वापर होतो. तर इथं आहे आमचं जुनं घर. इथून म्हणजे आता जिथं नवीन घर आहे तिथं पहिलं पत्र्याच्याच दोन खोल्या होत्या, जी की म्हशीचा भरडा वगैरे तिथं असायचा, वैरण वगैरे असं सगळं तिकडं होतं. आणि आता आणि ह्या घरात इथं आम्ही राहत होतो.
तर हे पत्र्याचंच आहे, इथं वरती ह्याच्यावरती सिमेंटचा पत्रा आहे. तर ही एक रूम होती. इथं टी व्हीला केलेलं होतं खाली, अगोदर खाली टेबल होता, नंतर ते वरती लावून घेतलेलं, कारण खूपच छोट्या रूम होत्या ह्या. अशी जुनी खाट वगैरे इथं आहे. ही खाट व अगोदर तिकडच्या तिथं पत्र्याचं घर म्हणजे दोन खोल्या होत्या तिथंच होते. परत आता तिकडचं साहित्य सगळं इथं आणून टाकलेलं आहे. आणि म्हशीची पेंड, भरडा जे काय असतं आटगळीचं सगळं सामान इकडं असतं. आणि आता ज्वारी झालेली इथं ठेवलेली. आणि ही नानांच्या मिलिटरीमधल्या त्यांच्या अशा ह्या पेट्या लोखंडाच्या ज्या असतात त्या, तर ह्यामध्ये त्यांचं ते पांघरायला वगैरे ते भरपूर जाड असं काय त्या मिळायचं, घोंगड्यासारखं असायचं बघा, ते त्यामध्ये आहे अजून. हा टेबल जुना, हा माझ्या लग्नातला टेबल आहे टी व्हीचा, कॉर्नरला होता असा. आणि टिपॉय. आणि ही एक भिंत आहे ना, ही मातीचीच होती सारवायची, खाली अशी साधी फरशी आहे. तर हे सासूबाईचं लग्न झाल्यानंतर घर बांधलेलं होतं, म्हणजे खूप जुनं. आणि वरती माळी असती ना तशी वरती फरशी होती, बडूत फरशी अशी अशी होती वरती. आणि इथं खाली ही किचन होतं आमचं, इथं उकळ आहे. तर हे मुसळानं गहू सडलं की खीर चांगली होते. आता मिक्सरमध्ये पण आपण ते सडू शकतो, पण असं उकळात सडलेलं चांगलं होतं. तर आता ह्याचा कलर बिलर गेलेला आहे. आता हे घर सोडून म्हणजे आम्हाला पाच वर्ष झाली, तर हे कपाट पण इथं राहिलेलं इथंच आहे. आता तिथं नेऊन तर कुठं ठेवायचं असं झालं, आणि एवढं जड आहे की ते बाहेर काढणंच अवघड आहे, आणि तिकडं नेलं तरी वरती कसं न्यायचं हा मोठा प्रश्न आहे. तर इथं आमचं भांडी होती, भांड्याचे डबं वगैरे त्याला हे तर कपाट होतं. आणि इकडच्या भिंतीला आहे ते स्टीलच्या भांड्यासाठी कपाट. आणि इथं हे छोटंसं किचन. पाणी मात्र आता आम्ही जिथं राहतोय ना तिथंच नळ होता, तर तिथून इकडं पाणी, हे जे केंड आहे ते ना बघा किचनवरती, ह्यानं पाणी सायकलीवरती आणलं जायचं, इकडं नळ नव्हता, तर तिकडून पाणी परत इकडं आणावं लागायचं. आणि हे बाथरूम इथं होतं, आंघोळीसाठीच इथं होतं किचनमध्येच. आता ह्यात सगळं आडगळीचं आणि न लागणारं साहित्य आहे. आणि इथं किचनवरतीच असा उजेडाचा पत्रा होता, जे की बाहेर म्हणजे असं कसं इकडच्या साईडला खिडक्या जास्त नव्हत्या, त्यामुळे अंधार पडू नये म्हणून उजेडाचा पत्रा टाकलेला. आणि ते बरोबर बाथरूममध्ये फुटलेला होता, ते पाऊस आला की त्यामध्ये गळायचं. तर अशा ह्या तीन रूम होत्या, खाली किचन, ही एक मध्ये माळीच होती, आणि इथं इथं आमचा बेड होता. आणि टी व्ही टी व्ही आणि बेड एवढंच बसलेलं ह्यात, आणि यायला जायला रस्ता असंच होतं फक्त.
आणि बाहेर म्हटलं तर ही एवढी एकच फरशी होती आणि जास्त काय नव्हतं. तर इथं अशी शेजारी घरं आणि इथं खाली फक्त बाजूला एकच घर होतं, नाहीतर इकडं खाली नदीच होती, वडा जनावर असं तिकडं ते होतं. तर इथं आमची हे ह्यात धान्य भरून ठेवलेलं असतं. तर आमची जुनी ज्वारी, गेल्या वर्षीची ज्वारी भरपूर होती आणि हरभरा ह्या कणगीत ठेवलेला. इथं आमची एक आहे आणि शेजाऱ्यांच्या मग इथं उन्हामध्ये ठेवलं की काय होत नाही, त्याला किडं वगैरे लागत नाही, त्यामुळे उन्हामध्ये ठेवलेलं आहे. मग इथून आता हे इकडं परत आता म्हणजे आता जिथं राहायला आहे तिथं आमचा परडा होता, म्हशीचं वगैरे सगळं इकडं होतं.